तर कुर्डू गावातील मुरुम उपसा बेकायदेशीर असल्याचं तहसीलदारांच्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. तहसीलदारांचा अहवाल मुख्यमंत्र्यांना पाठवला जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी दखल घेत घटनेचा अहवाल मागवला होता. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माढ्याचे तहसीलदार संजय भोसले यांना अहवाल देण्याचे आदेश दिल्यावर हा अहवाल सादर करण्यात आलाय. अहवालातील बाबी एबीपी माझाच्या हाती लागल्या आहेत. पंचनाम्यामध्ये ग्रामपंचायतीने एकशे वीस brass अवैध मुरुम उत्खनन केल्याचं आढळल्याचं अहवालात म्हटलंय. मुरुम उत्खनन हे kudu shirar पाणंद रस्ता आणि kudu ambad पाणंद रस्त्याच्या कामासाठी केल्याचं सांगण्यात आलंय. या कामासाठी ग्रामपंचायतीला गटविकास अधिकाऱ्यांनी कार्यारंभ आदेश दिल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं होतं. मात्र या कामाला मुदतवाढ मिळाली नसल्याचं गटविकास अधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये आढळलं. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचं काम सहा महिन्यात पूर्ण न झाल्यामुळे काम रद्द करण्यात आलं होतं. कामाची मुदत संपूनही मुरुम उपसा केल्यामुळे उत्खनन अवैध आणि बेकायदेशीर असल्याचं अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय.
अहवालामध्ये झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर झालेलं असतं. आणि त्या ठिकाणची जी कामं आहेत, कामं संपलेली होती आणि बाकी ते उत्खनन करायला कुठलीही परवानगी घेतलेली नव्हती. त्यामुळं झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर होतं. आणि ग्रामस्थांनी या संदर्भात काही लोकांचा विषय आहे, अख्ख्या ग्रामस्थांचा नाही आहे. आणि त्यांनी ग्रामस्थांनी त्या सगळ्या लोकांनी गावालाही वेठीला धरू नये. जी वस्तुस्थिती आहे ती समोर आली. आणि त्यातनं सगळ्यांनीच आता ग्रामस्थांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि प्रशासनाने काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि समन्वयानं जाऊन पुढे काम केलं पाहिजे.